सध्याच्या धावपळीच्या युगात माणूस स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळं आजारांचं प्रमाण वाढलंय. अशावेळी ग्रामीण भागामध्ये आरोग्याची जनजागृती करण्याचं महत्त्वाचं काम अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या माध्यमातून केलं जात आहे, असे गौरवोद्गार सार्वजनिक आरोग्य मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी काढले. राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथल्या महाआरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीनं सामाजिक उपक्रम राबवले जातात. राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथं महाआरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर झालं. या शिबिराचं उद्घाटन नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, अशोक चराटी, केडीसीसी बँकेचे संचालक AY Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी युवा शक्तीचे अध्यक्ष सुहास डोंगळे यांनी स्वागत केलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभिषेक डोंगळे यांनी युवा शक्तीच्या कार्याचा आढावा घेत विविध सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवत असल्याचं सांगितलं. यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांचा गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्यासह ग्रामपंचायत आणि विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. तर AY Patil आणि अशोक चराटी यांनी मनोगत व्यक्त केलं. नामदार प्रकाश आबिटकर यांनी अशा प्रकारची आरोग्य शिबिरं भरवणं गरजेचं असल्याचं सांगितलं. सध्याच्या धावपळीच्या जगात आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. अशावेळी अभिषेक डोंगळे यांनी युवा शक्तीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम केलं असून त्यांना नेहमी सहकार्याची भूमिका असेल असं सांगितलं. या शिबिरामध्ये बालरोग, हृदयरोग, स्त्रीरोग, अस्थिव्यंग, नेत्ररोग, कर्करोग याबाबत तपासणी आणि उपचार करण्यात आले. त्याचा हजारो रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी नंदकुमार ढेंगे, अरुण जाधव, शाकीर पाटील, भोगावतीचे व्हाईस चेअरमन राजाराम कवडे, सुभाष जाधव, एकनाथ पाटील यांच्यासह युवा शक्तीचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.